नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला ब्ल्यू ड्रॉ क्रमांक 2 आहे. आजची तारीख आहे 27 फेब्रुवारी 2025. तर मी ड्रॉला सुरुवात करत आहे. ज्यांना ड्रॉ लागला आहे मागे तो नंबर मी साईडला काढला आहे आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते पण नंबर मी साईडला काढलेत, ते मी दाखवते आधी. 91 ड्रॉ लागलेला नंबर आहे. ज्यांनी पैसे नाही भरले ते 7, 8, 12, 14, 52, 77, 88 आणि 97. मी ड्रॉला सुरुवात करते आहे. हंडी पूर्ण बघू शकता रिकामी आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10, 11, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
51, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 78, 79, 80, 91, 90, 92, 93, 94, 95, 96, 97, 89, 100. इथे आपले काही कस्टमर आलेले आहेत, तर ते एक कॉईन काढतील. या मॅडम, हात दाखवा तुमच्या पूर्ण बॅक हंडीतून हलवा कॉईन आणि काढा.
66, नाही, 99.
99, 99 नंबर लागलेला आहे. अनिकेत वृंदावत यांना नंबर लागलेला आहे. सर, तुमचे खूप खूप अभिनंदन.